आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात. पंतप्रधान मोदींची डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. मोदी आणि ट्रम्प द्विपक्षीय बैठकीमध्ये विविध विषयांवरती चर्चा झाली आहे. व्यापार संबंध, बेकायदेशीर स्थलांतरावरती चर्चा झाल्याची माहिती आहे. भारत आणि अमेरिका संबंधांबाबत या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी महत्त्वाची घोषणा देखील केली आहे. मुंबई दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार तहव्वूर राणाला अमेरिका भारताकडे सोपवणार आहे. तहव्वूर राणा हा दोन हजार आठच्या दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार आहे. तर या बैठकीदरम्यान कोणकोणते निर्णय घेण्यात आले आहेत पाहूयात. मुंबई हल्ल्याचा आरोपी तहव्वूर राणाला भारताला सोपवण्यात येणार आहे. ट्रम्प यांच्याकडून भारताला F thirty five fighter jet देण्याची घोषणा करण्यात आली आहे. इस्लामिक दहशतवादाविरोधात एकत्रितपणे लढण्याचा निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आलाय. आशिया पॅसिफिकसाठी भारताची महत्त्वपूर्ण भूमिका असणार असल्याचं या बैठकीदरम्यान निश्चित झालंय. तर भारतासह डिफेन्स बिझनेस अधिक वाढवणार असल्याचं देखील ठरवलं गेलंय. भारताला तेल आणि ऊर्जा सप्लाय करण्यावरती सहमती दर्शवण्यात आली आहे. ए आय विकसित करण्यासाठी एकत्र मिळून काम करणार असल्याचं या बैठकीमध्ये ठरवण्यात आलंय. भारतासोबतची व्यापार तूट कमी करण्यास अमेरिकेची सहमती असणार आहे. न्यूक्लिअर स्मॉल मॉड्युलर रिॲक्टर तयार करण्यासाठी भारत सहकार्य करणार आहे. लॉस एंजलिस आणि बोस्टनमध्ये नवे दूतावास सुरू केलं जाणार आहे.